हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे.
आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने धारावी मातेच्या दर्शनाला जात आहोत. भाईंदर पश्चिम येथे तारोडी गावाजवळ धारावी देवी मंदिर आहे. येथे बाजूलाच चौक धक्का आहे, जंजिरे किल्ला आहे. अतिशय निसर्गरम्य हा स्पॉट आहे. आजूबाजूला बघा, उंच पहाड आहे, खाडी आहे, विस्तीर्ण असा प्रांत आहे. श्री धारावी देवी मंदिर, तारोडी गाव, उत्तन, भाईंदर पश्चिम. नवसाला पावणारी जागृत अशी ही धारावी माता आहे. स्थानिकांची कुलदैवत असलेली ही धारावी माता अतिशय जागृत देवस्थान आहे. रम्य परिसर, सर्वत्र हिरवळ, अतिशय आल्हाददायक वातावरण, अशा परिसरात आमची ही धारावी माता आहे. भक्त मंडळींची ये जा इथे सतत चालू असते. नवरात्रीत विशेषतः इथे पूजा अर्चा व भक्तांची गर्दी असते. मंदिर परिसरात मुलांना खेळण्यासाठी झोपाळे आहेत, विविध खेळ आहेत. तसेच भक्त मंडळींना इथे येण्यासाठी, थांबण्यासाठी पर्याप्त जागा उपलब्ध आहे. बाकडे आहेत, थांबण्यासाठी, जेवण करण्यासाठी इथे मुबलक जागा उपलब्ध आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची सुद्धा उपलब्धता आहे. डोंगराच्या बाजूलाच हा मातेचा परिसर असल्यामुळे निसर्ग इथे अतिशय भरभरून दिसत असतो.
लहान मुलांना तर यात खूप आनंद येतो, त्याप्रमाणे वयस्कर लोकसुद्धा इथे रममाण होतात. ट्रस्टी मंडळींचे हे कार्यालय आहे. हे म्हात्रे सर आहेत, यांचा फार मोठा योगदान धारावी देवी मंदिराच्या कारभारात आहे. सुरुवातीलाच दीपस्तंभ आहे, गोमातेची मूर्ती आहे व फाउंटन आहे. मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चाललेलं आहे. गाभारा तसाच ठेवून मंदिर इतर बाजूने अतिशय सुशोभित आणि अद्ययावत करण्याचं काम प्रगतीपथात आहे. मातेचं दर्शन घेऊन, मातेचं स्वरूप बघून अतिशय आनंद होतो.
तुम जो पास हो मेरे आए, तुम जो पास हो मेरे आए, टूटा याद प्रवाह, श्यामा दर्शन की नहीं चाह. याद में सुख है बड़ा अनूठा, याद में सुख.
हे तुझ वाचून बाळ पुरविला आशा, संजीवनी जय देव जय देव. जय देव जय देव.
त्यामागे औषध हर सापडले कृष्णा काना पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवा जय देवा जय शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू, गौरा जय देव जय देव.
जय देव जय देव
पंचानन मनमोहन मुंडकारी, जगदोती देवी उच्चारी, रघुवीर
देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओवाळू सेवाती शंकर गौरा जय देव जय.
जय देवी धारावी माता, आई धारावी माता, चरणी वाहो तुझ्या देवी तो माता, सर्वांची आई दिनकी नवदुर्गा आई रुची कालिका, सुखा देणारी दुःख हरणारी.
आता
जय देवी जय देवी जय धारावी माता, जय देवी जय देवी जय धारावी माता, चरणी वाहो तुझ्या देवी तो माता, मी देवी तो माता. जय देवी जय देवी धारावी माता, आई धारावी माता, चरणी वाहो तुझ्या देवी तो माता. एकवीरा आई तू जीवदानी आई, जीवदानी आई, आई तू वज्रेश्वरी आई, वज्रेश्वरी आई, श्री रेणुका आई तू बारुंदाई, बारुंदाई. जय देवी जय देवी धारावी माता, चरणी आलो तुझ्या देवी तो माता. आगरी कोळी भंडाऱ्याची तू आई ओ सर्वांची आई, हाक मारी तारी धावत येई, साऱ्या विश्वाची जननी. जय देव जय देव आई जय देव जय देव.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
हे कुंडलिनी माँ जगदम्बा, हे कुंडलिनी माँ जगदम्बा, जागो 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 जागो. हे मूलाधार निवासनी माँ, हे मूलाधार निवासनी माँ, जागो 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 जागो. हे कुंडलनी माँ जगदम्बा, हे कुंडलनी माँ जगदम्बा, जागो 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 जागो.